कुठला मारला हो हे बॉडी
ठीक आहे, या चल पाटकी ना चल.
आवडला का वास?
हे मी आणलेला, मला आणलेला
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
हे मारते का?
हे
तुला आणलाय बॉडी बॉडी प्रेस कधी मारत नसतो मी.
माझा आहे.
हा.
Good morning, welcome to my new blog. कसा बघतो बैल ते टवकावर. मस्त बसले आमची मस्त. रेडा आमचा रेडा बसलाय. इकडं थोडंसं दहाला ना इकडं बघा बसले. शिंगी
घाबरलाय रे.
घाबरले. झोपेत आहे का यार? डोळं मिटते, इकडं तिकडे बघतो दोघाकडे.
रात्री मला धरलं असतं ना, म्हणून ते घाबरलं असेल.
कसं काय?
ते अंगावर गार लागतं म्हणून कामं टाकायला लागला.
नाही.
घरी बसारखं बसलं.
ना शिफ्टी हलवणार ना काय येवा.
मासूम.
ओ अगं बापरे, आत्ता आला ते काय. चला चला जाऊया.
नाही, बस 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 बस.
आशीर्वाद, सकाळचा आशीर्वाद नको का?
खागायला जावा.
हम्म, आयुष्यमान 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 बघा.
पोट खाली करायला आधी पोट खाली करायला जावा.
चला
धरी हो धर.
चलो, आवरा तुमचा
काय आवरायचं विचार माझं चल हात बघू दे.
हातरून मित्रून गाडा. वा वांगे लयच हुशार आहे तर.
ओलं टाकलं हा कांबरून गार लागतं.
चला, स्वयंपाक चालू आहे. आता चाय पिऊया. आंघोळ तर झालेली आहे. आई शपथ, लिहून येते आत कडक ऊन यायला लागलेला आहे. हसत्याने येत नाही. कसा कसा किरण प्रकाश पडलेला आहे. हो.
काय सांगायचं उन्हाला उन्हाला काय सांगणार तू सांग.
चला चहा पिऊया आणि मग फ्रेश होऊन तुम्हाला सांगू मग चांगलंच.
कधी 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 फ्रेश व्हायचा कधी? हा किती वाजले?
चला, हे बघा, यांचं तांब्यातच खेळ चालू आहे यांचा अजून. तांब्यातच खेळ चालू आहे तुझा. काय चाललंय ते?
लशी लशी लशी.
लश्शे. अरे बापरे, हा दिवस कुठं उजडला जरा बघा खिडकीतून जरा बाहेर.
आज आज पप्पा जाणार आहेत ना आज
होय, खिडकीतून बाहेर कुठं दिवस उजडलाय का?
हम्म. दिवस फार वर आलेला आहे.
माथ्यावर.
आज आपल्याला सुट्टी आहे आणि पप्पा जाणार आहेत आज दुट्टीवर.
दिवस तुमच्यासाठी नाही,
चला आमचं
दिवस थांबत नाही कोणासाठी.
कढी आज चाललेली आहे आणि इथं आपले आवडते हे आहे. नाश्ता तर केलेलाच आहे. नाश्ता आज आहे उपीट, बघूया थोड्या वेळाने खाऊया.
तुम्हाला हे स्टेटसला टाकायचं.
चला
थांब की.
पाणी आणलं नसेल कधी, असेल एक दोन बाटली.
मग तुम्हाला त्रास, मी जाऊ शकते पण हे टोल मारू नका.
तुम्ही कुठला मारला
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हे बॉडी
या चल पाटकी ना चल.
आवडला का वास?
हे मी आणलेला, मला आणलेला हे मारते का?
मोठी तुला आणलाय बॉडी फ्रेश.
हे
बॉडी फ्रेश कधी मारत नसतो तुम्ही?
माझा आहे, माझा आहे.
हा सेंट आणल्या, सेंट आणलेला आहे.
बस का
हा होयच.
घ्या अजून एक असलीच आणि
बस का
नुसता दंगा असतो नाकापेक्षा बास की.
शेंगा चार घेऊन का खाऊ वाटत
होय शेंगा घे,
त्या इच्छा जायचं आता नाही. चल डबा टाक.
त्या दिवशीच आहे तुझे डब.
हे डबल डबा कसला केलाय?
नाही. शेंग उपीट थोडं
अगं बापरे, किती काळजी आहे,
ठेवा असं
लेच काळजी आहे मम्मीला तर तुमची.
हे राहिले, कोकम करून द्यायचं राहिले.
अर
थांबा एक मिनिट.
तसं गाडी पुसतो पेंजिंग ना. चला गच्च झाली. डबा म्हणायचा का चेष्टा?
बाटल्या त्या पाण्याच्या, पाण्यात आणाय कोण जाणार?
वा
आला एखादा नारळ आला तर काय करायचं?
चला अजून आवरतेच मम्मी. चला आलो आलो. ही पायवर आठ लाख चहा पायवर केलेले आहेत. इथं साहेब आलेले आहेत. साहेबांचं अजून आवरतेच, काय करायचं. चला पप्पांची गाडी पुसूया जरा, ले घाण झालेली आहे. पुसतो आणि पप्पांना रवाना करतो, पहिला गोष्ट. चलो बघा बघा, तिथनंच वाकून बघतोय हळूच. माकड तोंडीचा आला बाहेर. अरे अरे किती ऊन आहे म्हणणार. हा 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 चल पुसू दे बाबा मला, नाही पप्पा अजून ओरडतील. चलो का ग समी, का ग? गाडी बाहेर पुसून ठेवलेली आहे. आता बघूया ह्यांचं काय चाललंय. कडक ऊन तर पडलेलंच आहे एकदम, बघू शकता. आठ आठला ही अवस्था आहे, खतरनाक ऊन. ही अजून बोलत्यातच मोबाईलवरती, काय बोलायचं. शेंगिंग माझी इथं बसली, शेंगिंग इथं बसली माझी. किती दिवसातनं बघितली इथं बसलेली तुला. हम्म हम्म चालू ठकणी खूप दिवसांनी इथं बसल्या आणि मी बघितलं आज.
माझ्याच नाही
चला जाऊया. आवरा आवरा आवरा, काय म्हणायचं यांना.
घेतल्या का दुकानाच्या?
मग सिंगिंग येणार गॅरंटेड आहे, सिंगिंग येणार माझी सिंगिंग आला नाही माकड तर मी लगेच ओळखतो. बाहेर पडायचा तुला कसं हा
तेवढं तेवढं धरायला का सांगू नको.
मग
आता बघ.
मग तुले बोलते चुरचूर म्हणणं.
धक्का देऊन थोडं धक्का धक्का देऊन थोडं
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
धक्का
धर धर तिला, ले बोलते काय?
हं?
आ थोडक्यात वाचलीस तो. मार की अजून एकदा, मग तुला सांगतो.
धक्का देऊन जाते धक्का.
अजून एकदा मार, तुला कळल काय चीज आहे मी. आहे की नाही बघ्या?
तुला काय कोकम पाहिजे चावायला? कोकम नको नको, कोकम नको नको.
गाडी बसली का?
होय, मग गाडी पुसून बाहेर लावली आणि पुसले म्हणजे काय?
गाठ मारा वर, नाही तर पडेल सगळं, नाही बाटल्या टाकाल गाडीवर डिकीत.
अरे बाप्पा, हे तुला जमते कसं असं? गप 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 गप.
हे हे आता घालायचे कॉलरच्या बाहेर निघल्या मागणं मागणं माग.
हम्म
दमान जावा. पप्पाला बोला, पप्पाला बोला, पापा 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 पप्पाला बोलो बोलो पप्पा पापा पप्पा बोलो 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 पप्पाला पप्पाला बोलो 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 पप्पाला गे पप्पाला बोलो बोलो बोलो
ओके, निवांत हळू. गेलं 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 पप्पा, पप्पा गेलं. गेलं. आता काय बोलवायचं म्हणणं.
बोलो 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 पप्पाला बोलो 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 ये ये ये. तेवढं समजतंय, तेवढं समजतंय समजतंय.
चला जाएंगे. चला जेवू. मॅडमने सुरुवात केलेली आहे. आज आहे जेवायला तुम्ही माहितीच आहे, कढी.
त्याला ते वरती
जेवायला कढी, आळू चोळी, एक लाडू आणि चपाती. चला सुरू करूया, खाऊया आणि भेटूया. चला काय ब्लॉगला इथं संपवतो. इथं मॅडम आता काही आवरावरी करायला लागलेले आहे, तर चला लोणचं केलेलं आहे मॅडमनी, हे बघा घनघणीत चकचकीत.
आवरावर नाही, लोणचं केलं लोणचं.
चला ब्लॉगला इथं संपवतो आणि पटकन एडिटिंग करून पटकन झोपूया. तर अशा तऱ्हेने ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाय.